नमस्कार, मी रोहित हरीप, सकाळ डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 1 फेब्रुवारी आजचा दिवस आहे आणि आज भारताच्या अर्थमंत्री डॉक्टर nirmalasitaraman यांनी अत्यंत ऐतिहासिक असं बजेट जे आहे ते संसदेत मांडलेले आहे. मी ऐतिहासिक हा शब्द मुद्दाहून वापरतोय कारण की मोदी सरकारचं हे या टर्ममधलं शेवटचं बजेट होतं. त्याला आपण तांत्रिक भाषेमध्ये अंतरिम बजेट किंवा इंटरिम बजेट असं म्हणत असतो. या बजेटकडे सगळ्यांचं लक्ष होतं. या बजेटमध्ये घोषणांचा पाऊस पडणार नाही हे सगळ्यांना आधी माहिती होतं, पण घोषणांचा पाऊस जरी पडणार नसला तरी या बजेटमध्ये ज्या काही घोषणा किंवा ज्या काही पॉलिसीज सरकारने आणलेल्या आहेत ती एक चुणूक आहे. भविष्यात सरकार काय करू पाहतंय किंवा भविष्यात सरकारचा जो भर असणार आहे तो आपल्या देशातल्या कुठल्या वर्गावर असणार आहे. याच बजेटचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याबरोबर आहेत डॉक्टर दिलीप सतभाई सर. त्यांचं मी सकाळ समूहामध्ये स्वागत करतो. या बजेटमध्ये काय मांडलेलं आहे, या बजेटल्या मधले जे काय तरतुदी सरकारने केलेल्या आहेत त्याचा अर्थ आपल्याला त्यांच्याकडनं समजून घ्यायचा आहे. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बजेट तुम्ही ऐकलं आज 11 ते जवळजवळ 1 तासामध्ये त्यांचं बजेट संपलं. मागच्या वेळेस अत्यंत रेकॉर्ड ब्रेक असं भाषण बजेटचं केलं होतं.
होय,
लॉंगेस्ट भाषण ते आत्तापर्यंत इतिहासातलं होतं. जवळजवळ 1.5 तासापेक्षा जास्त भाषण त्यांनी केलं होतं.
1.75 तास.
आज त्यांनी अतिशय नेमकं आणि एक 50-55 मिनिटात त्यांचं बजेटचं भाषण संपलं. तुम्ही बजेट ऐकलं, मला तुम्हाला विचारायचं की बजेट ऐकल्यानंतर तुमचा एकदम पहिला टेक जो असतो, जसं तुम्ही इकॉनॉमिस्ट आहात, तुम्ही अर्थ क्षेत्रात आहात, तुम्ही स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहात, रोज तुम्ही या सगळ्या जे सरकार घोषणा करते बजेटमध्ये त्याचा तुमचा संबंध असतो, तुमचा पहिला टेक काय होता?
नाही, पहिल्यांदा सगळ्यात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे काही पूर्ण कालावधीसाठी असणारं बजेट नव्हतं आणि असणार नव्हतं हे सगळ्यांना माहीतच होतं. म्हणजे हे अंतरिम बजेट ठरतंय का फक्त व्होट ऑन अकाउंट होणार आहे या बाबतीतच फक्त प्रश्न होता. आणि त्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की अर्थमंत्र्यांनी हे व्होट ऑन अकाउंटचा वापर करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आजचं बजेट सादर केलं आहे. पण एक तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला असं आढळलं असेल की गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने जे काही अचिव्हमेंट्स केल्या, ज्या चांगल्या गोष्टी झाल्या, त्याचा नामोल्लेख करायला अर्थमंत्री विसरल्या नाहीत. ज्या ज्या ठिकाणी त्यांना क्रेडिट घेणं शक्य होतं आणि जे आवश्यक आहे त्या दृष्टीने ते तिथे त्यांनी ते घेतलेलं आहे. पण याबरोबरच आणखीन काही गोष्टी त्यांनी सांगायला हव्या होत्या तर त्या यामध्ये या बजेटमध्ये आलेल्या नाही आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दरवर्षी साधारणतः बजेट सादर होताना एक दिवस अगोदर इकॉनॉमिक सर्वे, ज्याला आपण आर्थिक सर्वेक्षण असं म्हणतो, हे सादर केलं जातं. तर ते नेमकं या आर्थिक अंदाजपत्रकाच्या वेळेला सादर झालेलं नाही आहे. आणि त्याला रेव्हेन्यू सेक्रेटरीनी असं उत्तर दिलं आहे की ज्यावेळेला फुल फ्लेज बजेट दाखल करणार आहोत त्याच्या अगोदर एक दिवस हे आर्थिक सर्वेक्षण जाहीर होणार आहे. त्यामुळं हे बजेट पूर्ण अर्थाने पूर्ण वर्षासाठी नाही आहे, तर केवळ 2-2.5 महिन्यासाठी किंवा नवीन सरकार नवीन सरकार कार्यबाहुल्य हातात घेण्यापर्यंत जो काही सरकारचा खर्च करणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला कल्पना असेल की कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामधनं ज्या ज्या वेळेला पैसे काढायचे असतील पुढल्या वर्षासाठी त्यावेळेला संसदेची मान्यता आवश्यक असते आणि ती संसदेची फॉर्मल मान्यता घेण्यासाठी व्होट ऑन अकाउंट आज त्यांनी घोषित केलं आहे. त्यामुळं ओव्हरऑल सगळं जर आपल्याला पाहायचं ठरलं तर हे बजेट टेक्निकल आहे असं म्हणायला काही हरकत नाही, पण प्रॅक्टिकली फक्त पुढील खर्चासाठी मान्यता घेण्यासाठी आणि जुनी धोरणं चालू ठेवण्यासाठी त्यांनी आखलेला हा आराखडा आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
सर, तुम्ही वारंवार वोट ऑफ अकाउंटचा शब्दप्रयोग करताय. आपल्या प्रेक्षकांना एकदा समजून सांगा की नेमकी वोट ऑफ अकाउंट म्हणजे काय असतं.
व्होट ऑन अकाउंट याचा अर्थ असा की ज्या वेळेला लोकसभेचे इलेक्शन्स होणार असतात आणि सद्य सरकारचा जो कालावधी आहे तो संपुष्टात येणार असतो, त्याच्या पलीकडे देखील काही खर्च करणं गरजेचं असतं. त्यामुळं पूर्ण वर्षाचं कालावधीचं जर बजेट दिलं तर पुढल्या सरकारला त्यामध्ये त्यांच्या धोरणानुसार किंवा त्यांच्या इच्छेनुसार जे काही खर्च करायचे असतील ते खर्च करणं त्या दृष्टीने शक्य होत नाही, त्यांच्यावर अशी धोरणं लादल्यासारखं होईल. आणि म्हणूनच ते नवीन सरकार निवडून येईपर्यंत होणारे सरकारी खर्च म्हणजे नोकरांचे पगार, नंतर काही देणग्या द्यायच्या असतील किंवा जो काही अनुदान द्यायचे असतील, गेल्या वर्षाप्रमाणे जो काही आपण योजना राबवल्या असतील त्या योजनांचा एप्रिल मे जून महिन्यातला खर्च करायचा असेल तर तो खर्च करण्यासाठी पूर्वानुमते संसदेची पूर्वसंमती घेतली जाते. आणि त्याला ज्यावेळेला असा खर्चाचा फक्त उत्पन्नाचं नाही फक्त खर्चाचा जेव्हा आराखडा संसदेपुढे ठेवला जातो तेव्हा त्याला व्होट ऑन अकाउंट किंवा लेखानुदान मराठीमध्ये म्हणतात.
आता जर का आपण बघितलं त्या बजेटमधनं चार जे प्रमुख वर्ग आहेत ते कुठेतरी सरकारने लक्ष केलेले दिसत आहेत. त्यातला पहिला जो वर्ग येतो तो येतो महिला वर्ग, आणि महिला वर्गासाठी त्यांनी लखपती दीदी नावाची योजना त्यांनी सांगितलेली. म्हणजे जे काही महिला बचत गट आहेत त्यातले जवळजवळ 9 कोटी महिला आहेत या बचत गटाशी संबंधित आहेत आणि त्यातल्या जवळजवळ सरकारने असा दावा केलेला आहे किंवा सरकारने अशी माहिती दिलेली संसदेमध्ये की 1 कोटी महिला त्यातल्या ज्या आहेत त्या लखपती झालेल्या आहेत. आता आगामी वर्षामध्ये त्यांना 2 कोटी महिलांचं त्यांचं टार्गेट आहे. तर एकूण हे महिलांबद्दल जी धोरणं त्यांनी जी काही घोषित केली आहेत त्यावरून तुमचं अनालिसिस काय आहे या सगळ्याचं?
नाही, आता त्यांनी जी प्राधान्य, शेवटी कसं आहे प्रत्येक अंदाजपत्रकामध्ये प्राधान्य हे ठरवणं आवश्यक असतं. आता हे प्राधान्य ठरवताना त्यांनी या बजेटमध्ये 4 कॅटेगरीज त्यांनी प्राधान्याच्या ठरवल्या आहेत. त्या म्हणजे एक पहिला आहे गरीब, दुसरी आहे महिला, तिसरी आहे शेतकरी आणि चौथा आहे युवा वर्ग. असे 4 कॅटेगरीज त्यांनी दाखवल्या आहेत. पण त्याच्या संदर्भात नारीच्या संदर्भात म्हणजे ज्या महिलाच्या संदर्भात त्यांनी जे भाष्य केलं आहे ते खरोखरच उल्लेखनीय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थमंत्री म्हणाल्यात की भारतामध्ये जे 83 लाख सेल्फ हेल्प ग्रुप आहेत आणि त्यामध्ये साधारणतः 9 कोटी महिला कार्यरत आहेत. अशा 9 कोटी कार्यरत असणाऱ्या महिलांमध्ये त्यांच्या परफॉर्मन्समुळं, त्यांच्या कामगिरीमुळं आज त्यातल्या 1 कोटी महिला या लखपती बनलेल्या आहेत. आणि यावर्षी त्यांचं बजेटमध्ये त्यांची अपेक्षा होती की 2 कोटी महिलांच्या संदर्भात असं टार्गेट पूर्ण केलं जावं, पण या बजेटमध्ये त्यांनी त्या 2 कोटीच्या ऐवजी 3 कोटी महिला लखपती होतील असं त्यांनी त्यात भाष्य केलं आहे. त्यामुळं नारी सशक्तीकरण ही जी योजना आहे ही कुठल्याही परिस्थितीमध्ये महत्त्वाची आहे. आणि माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की ज्या घरात नारी सक्षम आहे, ज्या घरात नारी शिक्षित आहे, ज्या घरात नारी स्वतः पैसे मिळवते आहे, अशा घरात नेहमी सुबत्ता नांदते आणि ते घर अतिशय सुदृढपणे कोणत्याही समस्यांचा सामना करण्यासाठी सक्षम असू शकतं. त्यामुळं मुलांच्या बरोबर मुलींना देखील इक्वल त्याच्यामध्ये जे काही प्राधान्य देण्याची या नारी समता शक्तीमध्ये जी काही एक एनर्जी त्या प्रेझेंट सरकारने ओतली आहे ती अतिशय स्तुत्य आहे आणि उल्लेखनीय आहे. म्हणून मला त्या संदर्भात अर्थमंत्र्यांचं विशेष अभिनंदन करावंसं वाटतं.
पण याशिवाय जर का आपण बघितलं तर गरीब आपण या वर्गाविषयी बोलू तर त्यांनी जवळजवळ नवी 5 वर्षात 2 कोटी घरं बांधण्याचं त्यांना एक परत एकदा आश्वासन दिलेलं आहे. त्याशिवाय जर का आपण बघितलं तर 11% त्यांनी पायाभूत सुविधांवरती देखील खर्च करायचं ठरवलं. पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण बेसिक म्हणतो की, पण या सगळ्यांचा किती दूरगामी परिणाम या सेक्टरवरती होऊ शकतो?
नाही, परवडणारी घरं हा एक मोदी सरकारचा एक महत्त्वाचा भाग होता. पूर्वी पण अशा योजना पूर्वी राबवल्या गेल्या आहेत, पण मोदी सरकारने त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडीचा 3.67 लाख रुपयाचा भरघोस निधी प्रत्येकाला देऊन मोठ्या प्रमाणात घर खरेदीमध्ये मोठा हातभार लावलेला आहे. पण आता घर घेणं हे प्रत्येकाचं ड्रीम असतंय. म्हणजे प्रत्येक घरात पहिलं जर काही कोणाला जर महिलेला आणि त्या घरातल्या कर्त्या पुरुषाला जर काही हवं असेल तर भाड्याच्या घरात नको राहायला, नातेवाईकांकडे नको राहायला, स्वतःची एक खोली असली तरी चालेल पण स्वतःच्या ओनरशिपमध्ये असली पाहिजे, असा एक प्रघात आपल्या या देशामध्ये आहे. आणि त्या दृष्टीने जसं पुन्हा गाडगिळांच्या कंपनीचे गाडगीळ सर होते त्यावेळेला ते म्हणायचे की बा घरात जर काही पाहिजे असेल तर पहिली साडी आणा, दुसरं काही महत्त्वाचं असेल तर दागिने आणा, आणि आता तिसरं त्यांनी सांगून गेले होते की बा तुम्ही तुमचं घर तयार करा. तर त्या दृष्टीने पाहायचं झालं तर सरकारचा जो काही उपक्रम आहे तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे, आपण त्याला त्यामध्ये मदत केली पाहिजे. असं जरी असलं तरी एक महत्त्वाचा सेक्टर या चारमधनं सरकारने वगळून मोठा अन्याय केला आहे असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. आणि तो चौथा पाचवा घटक जो आहे तो पाचवा घटक आहे तो ज्येष्ठ नागरिकांचा. तुम्हाला कल्पना असेल या 142 कोटी देशाच्या लोकसंख्येमध्ये साधारणतः 10 ते 11% लोक हे ज्येष्ठ नागरिक आहेत. म्हणजे साधारणतः 15 कोटी लोक आज ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्स त्यांच्या आयुष्यामध्ये आहेत, त्यांच्या आजारपणाचा प्रॉब्लेम आहे, त्यांना सांभाळण्याचा प्रश्न आहे, वार्धक्यामुळे येणारे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यानंतर त्यांना लुबाडणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. असं असताना या चारांबरोबर हा जर पाचवा आणखीन घटक त्यांनी यामध्ये जर समाविष्ट केला असता तर ते आणखीन जास्त बरं झालं असतं असं मला वैयक्तिक वाटतंय. आणि त्या दृष्टीने ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांना जे आज विशेष अधिकार मिळत नाही आहे, आज ज्येष्ठ नागरिकांची जी गंगाजळी आज पडलेली आहे त्याच्यावर जो कमी रेट ऑफ इंटरेस्ट मिळतोय तो रेट ऑफ इंटरेस्ट जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत त्यांना की पैशाची समस्या दूर होणार नाही. डॉक्टर मनमोहन सिंग एकदा पूर्वी म्हणाले होते, तेव्हा त्यांना परदेशी पत्रकारांनी विचारलं की तुम्ही भारतामध्ये 12% रेट का देताय? त्यावेळेला मनमोहन सिंगांनी सांगितलं होतं, आमच्या देशात सामाजिक सुरक्षा नाही आहे, आजारी पडलं तर स्वतःला स्वतःचा खर्च करायला लागतो, म्हातारा झालं तर स्वतःचा डबा स्वतःला आणायला लागतो, परदेशात हे दुसऱ्यांकडनं दिलं जात आहे. आम्ही आमच्या लोकांना असं सांगतोय, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना तरी 10-12% व्याज देऊन कसं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करता येईल हे पाहण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीने आर्थिक सुरक्षितता देणं हे माझ्या दृष्टीने काळाची गरज आहे. आणि ती जर ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत जर पूर्ण केली तर मला असं वाटतं की आपण देशाचं सामाजिक सुरक्षिततेचं जे कवच त्यांना प्रदान केलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
आपला तिसरा जो वर्ग राहतो तो म्हणजे शेतकरी वर्ग. शेतकरी वर्गासाठी त्यांनी काय नेमक्या घोषणा केल्यात किंवा बजेटमधनं शेतकरी वर्ग जर का आपला आत्ता हा लाईव्ह बघत असेल तर त्यांनी काय अर्थ काढायचा, बजेट त्यांच्यासाठी कसं होतं?
नाही, शेतकरी वर्गाला ऑलरेडी सुरुवातीपासूनच त्यांच्या ज्या काही शेतीची सामग्री आहे, शेतीची जे काही बी बियाणं आहे, यामध्येच एवढ्या मोठ्या प्रमाणात सबसिडी दिली आहे की त्याला आंतरराष्ट्रीय नाणेनिधींनी पण आक्षेप घेतला आहे की तुम्ही जे काही सबसिडी देताय त्या सबसिडी तुम्ही त्याच्यात देऊ नका. त्या व्यतिरिक्त मिनिमम सपोर्ट प्राईस हे प्रत्यक्ष सरकारकडनं दिलं जात आहे. त्या व्यतिरिक्त आणखीन त्यांना विकण्यासाठी जे काही नवीन कायदे केले होते त्याच्यात विरोध झाला, तो महत्त्वाचा भाग सोडा, पण यामध्ये देशामध्ये जे एकंदर सगळ्याचं सरकारचं जे काही विविध ॲक्शन्स मी पाहिल्या तर या नेहमी ॲग्रिकल्चर सेंट्रिक आहेत, कारण या देशामध्ये 60% लोक हे एकतर शेती किंवा शेती व्यवसायाच्या पूरक धंद्यावर अवलंबून राहणारी व्यक्ती आहेत आणि त्यामुळं या लोकांना सगळ्यात केंद्रस्थानी धरून सर्व अंदाजपत्रकं सादर केली जातात. हे अंदाजपत्रकही त्याला एक्सेप्शन आहे असं मला तरी म्हणता येत नाही.
पण मग आता शेतकरी वर्गानंतर एकच वर्ग उरतो म्हणजे युवा वर्ग. आता माझे दोन प्रश्न आहेत खरं तर, की युवा वर्गाला काय दिलं हा एक प्रश्न, आणि या चारही सेक्टर जर का आपण एकत्रित केलं तर हा माझा प्रश्न अजिबात बजेटशी संबंधित नाही, थोडा पॉलिटिकल प्रश्न आहे हा. पण आता बजेट आणि पॉलिटिक्स हे काही वेगवेगळं नाही, तसं वेगळं काढता येत नाही. कुठेतरी मी जसं मागाशीच म्हणालो की बजेटमधल्या घोषणा ह्याच्यामध्ये एक पायाभरणी केलेली असते भविष्यातल्या राजकारणाची, त्यामुळे कुठेतरी युवा वर्गाला काय दिलं हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की युवा वर्ग, शेतकरी वर्ग, महिला वर्ग आणि गरीब हा जो चार सेक्टर आहेत किंवा चार वर्ग आहेत यांच्यासाठी घोषणा करून सरकारने कुठेतरी त्यांच्या आगामी निवडणुकांसाठी तयारी केली किंवा वोट बँक बांधण्यात त्याला म्हणतोय आपण, त्याची कुठेतरी तयारी केली आहे का?
नाही, सकृत दर्शनी ते खरंही असू शकतं आहे, कारण शेवटी कसं आहे की प्रत्येक याच्यामध्ये निवडून येण्यासाठी आपल्याला जे काही छक्केपंजे करावे लागतात त्यामध्ये काही गोष्टी होऊ शकतात आणि त्यामध्ये युवा पिढीला जर समजा आपण आकर्षित करण्यासाठी जर आपण काही ॲक्शन घेतल्या तर त्या काही <laughs> गैर ठराव्यात असं मला तरी वाटत नाही. आणि शेवटी कसं आहे की महिला वर्ग प्रत्येक याच्यामध्ये निम्म्या संख्येने पुरुषांबरोबर असते. नॉर्मली असं म्हणतात की पुरुष लोक सगळं घर चालवतात, पण प्रत्यक्षात तसं असत नाही. घर चालवणाऱ्या व्यक्ती या महिलाच असतात. त्यामुळं प्रत्यक्षात असं नॉर्मली म्हणलं जातं की पुरुष हा घराचा हेड असतो, पण तो हेड नसतो, कारण हेड जरी असलं तरी ultimately next to head is neck, आणि ती नेक जी असते ती महिला असते. त्यामुळं हेड कसं हलेल हे नेक ठरवत असतं. आणि त्या दृष्टीने पाहायचं झालं तर महिलांना त्यांनी जे काही प्राधान्य दिले ते इलेक्शनच्या दृष्टीने पण योग्य असू शकतं आहे, सशक्तीकरण करण्याच्या दृष्टीने पण योग्य असू शकतं आहे. पण यामध्ये रूल आउट करता येणार नाही असं की बा त्यांनी फक्त इलेक्शनसाठीच अशा बाबी त्यांनी तिथं रचलेल्या आहेत. हे कारण असू शकतं आहे, म्हणजे तुम्ही म्हणता त्या मला मताशी मी सहमत आहे.
पण आपण जर का बघितलं तर टॅक्स स्लॅबमध्ये तो एक महत्त्वाचा असतो. जनरली दरवेळेला इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये काही चेंजेस होणार का आणि त्याच्यामध्ये काही बदल होणार का, याच्याकडे मध्यमवर्गीय वर्गाचं जे आहे त्यांचं खूप लक्ष लागून असतं. यावेळेस टॅक्स स्लॅबमध्ये त्यांनी काही बदल केलेले नाहीत. खरं सांगायचं तर ते अपेक्षितही नव्हतं, पण काही सरकारच्या मध्ये अजून काही वेगळा विचार होता की टॅक्स स्लॅब जसे ते ठेवण्यामध्ये?
नाही, कायद्यात बदल केला नाही असं नाही आहे. त्यांनी इनडायरेक्टली पद्धतीने काही स्वरूपामध्ये सवलती डायरेक्ट टॅक्सेसच्या संदर्भात रिलीज केल्या आहेत. आता त्या 3-4 जे बदल आहेत ते मी आपल्याला या निमित्तानं निदर्शनाला आणू इच्छितो. पहिला महत्त्वाचा बदल जो या अंदाजपत्रकामध्ये निर्मला सीतारामन मॅडमनी केला आहे आणि तो म्हणजे 1961 सालापासून 2009-10 या आर्थिक वर्षापर्यंत जी काही येणी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्यांच्याकडनं करदात्यांकडनं येणं आहेत अशा सर्व रकमा जर 25,000 रुपयाच्या आत असतील तर त्या पूर्णपणे निर्लेखित करण्याचा निर्णय यामध्ये घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की 1961 ते 2009-10 पर्यंत कोणत्याही व्यक्तीला जर काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं जर देणं असेल आणि ते डिस्प्युटेड असेल तर कोणत्याही पद्धतीमध्ये ती जर रक्कम 25,000च्या आत असेल तर ती आता सरकारकडनं वसूल केली जाणार नाही, असा त्याच्यातला हा मतितार्थ आहे. या व्यतिरिक्त 2010-11 ते 2014-15 या वर्षापर्यंत हीच रक्कम त्यांनी 25,000च्या ऐवजी 10,000 पर्यंत सीमित केली आहे. याचा अर्थ असा की 2010-11 पर्यंत, 2009-10 पर्यंत 25,000 रुपये आणि नंतर 14,015 पर्यंत 10,000 रुपयाची रक्कम जर डिस्प्युटेड असेल तर ती रक्कम निर्लेखित केली जाणार आहे, असं स्पष्ट भाषण निर्मला सीतारामन मॅडमनी केलं आहे. आता याच्यात प्रश्न असा उद्भवतो की डिस्प्युटेड म्हणजे नक्की काय, की डिस्प्युटेड म्हणजे फक्त अपील किंवा दावाच दाखल व्हायला पाहिजे का, का आणखीन कुठं ट्रायब्युनलमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये दावा दाखल असला पाहिजे? माझ्या दृष्टीने तसं नाही आहे. कोणतीही गोष्ट ज्यावेळेला दोन व्यक्तींना पसंत पडत नाही अशी आयटेम जो आहे हा डिस्प्युटेड मानला जातो. म्हणजे उदाहरणार्थ मी सांगितलंय माझे 100 रुपये मला इन्कम टॅक्स द्यायचा आहे, इन्कम टॅक्स म्हणतं नो, मला तुमच्याकडनं 106 रुपये घ्यायचे, तर हा 106 जो 6 रुपयाचा जो भाग आहे हा डिस्प्युटेडमध्ये याच्यामध्ये लक्षात घेतला जाईल. आणि मलाही असं सांगावं असं वाटतं की सरकारला पण असं मनात नसेल की फक्त कायद्याने आणि जे सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात किंवा ट्रायब्युनलमध्ये किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये जेवढे अपील प्रलंबित आहेत त्या बाबतीतच हे लागेल असं मला वाटत नाही. कारण त्यांनी जो शब्द वापरला आहे तो 1961 सालापासूनचा आहे. म्हणजे 1961 म्हणजे 39 वर्षांनंतर 23, म्हणजे साधारणतः 82 वर्षाचा कालावधी किंवा 72 वर्षाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये कोणता दावा प्रलंबित असेल असं मला तरी काही वाटत नाही आहे. आपल्याकडं डिले होतो हे मान्य आहे, पण एवढं 70 आणि 72 आणि 75 वर्षाचा एखादा डिस्प्यूट इन्कम टॅक्सचा पेंडिंग आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे डिस्प्युटेड अमाऊंट असू शकते. लिगल हेअरकडनं पैसे घ्यायचे होते, लिगल हेअरनी पैसे दिले नाही, त्यांनी सांगितलं आमच्याकडे आम्हाला प्रॉपर्टीज मिळाली नाही, हा डिस्प्युटेड झाला. दुसरी गोष्ट, मी एखादी गोष्ट म्हणतोय, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट दुसरं म्हणतोय, पण दावा दाखल झाला नाही, मग ती गोष्ट डिस्प्युटेडमध्येच येणार. मी पैसे भरलेत पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंट पैसे भरले नाहीत, हे पण डिस्प्यूट निर्माण झाला आहे. तर अशा ज्या काही विविध बाबी ज्या आहेत या सर्व बाबी या अंदाजपत्रकामध्ये श्रीमती निर्मला सीतारामन मॅडम यांनी पूर्णतः निर्लेखित करण्याचा जो योग्य निर्णय घेतला आहे त्याचं मी 100% स्वागत करतो.
याशिवाय अजून काय चेंजेस झालेत?
दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या निमित्तानं मला सांगायचा आहे की निर्मला सीतारामन मॅडमनी एक क्रेडिट घेतलं आहे त्यांच्याकडं की करदाता विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये झाला आहे, 2.4 टाइम्सनी तो वाढला आहे, याच्यात काही दुमत नाही आहे. एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला निदर्शनाला आणू इच्छितो, या देशामध्ये 70 कोटी पॅन कार्ड धारक आहेत. या 70 कोटी पॅन कार्ड धारकापैकी 11 कोटी पॅन कार्ड धारक युजर्स म्हणून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या पोर्टलवर रजिस्टर्ड किंवा नोंदीत आहेत. त्यापैकी 7.78 कोटी किंवा 8 कोटी लोक प्राप्तिकर विवरणपत्र भरतात. आणि त्यामधले आता प्रश्न विचारायचा इथपर्यंत कुठेही काही शंका नाही, या सर्व गोष्टी सर्व बाबी सत्य आहेत, यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. पण याच्या पुढची जी बाब आहे ती पण महत्त्वाची आहे. या 8 कोटी प्राप्तिकर विवरणापैकी अदमासे 6 कोटी प्राप्तिकर विवरणपत्र शून्य इन्कम टॅक्स किंवा शून्य उत्पन्नाचे किंवा नील रिटर्न शून्य इन्कम टॅक्स देणारे दाखल करतायत. म्हणजे खरे जे 142 कोटी जी आपली लोकसंख्या आहे त्याच्यातले फक्त 1 कोटी लोक, 1.1% लोक फक्त प्राप्तिकर भरतायत. म्हणजे 99% लोक पैसे भरत नाहीत, करदाता पैसे नुसते नोंदून करून ठेवलेत, प्रत्यक्षात करसंकलन होत नाही. खऱ्या अर्थाने मला असं म्हणायचं आहे की करदाता विस्तार जर तुम्हाला करायचा असेल तर प्रत्यक्षात कर भरणारे जे लोक आहेत त्यांची संख्या वाढली पाहिजे, असं मला या निमित्तानं अधोरेखित करावं असं वाटतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपल्याला सांगायचा आहे मला, आणि तो आहे इनोव्हेटिव्ह ॲक्शन संदर्भात. <clears throat> या यंदाच्या वर्षी 1 लाख कोटी रुपये म्हणजे 1 ट्रिलियन रुपीज याचा एक मोठा फंड तयार करण्यात येणार असून इनोव्हेटिव्ह ॲक्टिव्हिटीसाठी, क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीसाठी हा कर्ज स्वरूपामध्ये स्टार्टअप्सना आणि सनराईज आंतरप्रेन्युअर्सना, डोमेन असणाऱ्या आंतरप्रेन्युअर्सना दिलं जाणार आहे. हे लॉंग टर्म कर्ज असणार आहे. याच्यावर नाममात्र व्याज किंवा 0% दराने व्याज लावण्यात येणार आहे. आणि त्या दृष्टीने हे लॉंग टर्म व्याज 1 लाख कोटी रुपये म्हणजे मोठी रक्कम आहे. ही 1 लाख कोटी मोठी जी रक्कम आहे ही या स्वरूपामध्ये कर्ज वितरण करून परत केली जाणार आहे. याचा कालावधी 50 वर्षाचा असू शकतो, 70 वर्षाचा असू शकतो, किंबहुना प्रत्यक्षात हे पैसे परत येतील का नाही याबद्दलही दुमत असायची शक्यता असू शकते. त्यामुळं ही जी काही आज आपण इनोव्हेटिव्ह ॲक्शनसाठी केंद्र सरकारने जी काही तरतूद केली आहे ही माझ्या दृष्टीने या बजेटमधला सर्वात उत्तम स्वागतार्ह सूचना आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आपल्याला कल्पना असेल 1990 साली ज्या वेळेला इंटरनेटचं युग आलं त्यावेळेला लोक असं म्हणत होते की आमचे आता सगळे जॉब जाणार, इंटरनेटमुळे संपूर्ण संधी काय जे ते आमच्या जाणार. पण प्रत्यक्षात तसं झालं का? प्रत्यक्षात तसं झालं नाही. काही लोकांच्या नोकऱ्या गेल्या असतील पण इतरांनाही संधी उपलब्ध झाल्या होत्या आणि त्या संधीच्या आधारे आज भारत IT मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करतोय, ही पण आपल्या दृष्टीने जमेची बाब आहे. त्याच्यानंतर 40 वर्षाच्या कालावधीनंतर आता 2023-24 मध्ये आपण आता पाहतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता नवीन युग घातलाय आणि आता याच्यातही अशी चर्चा सुरू झाली आहे की बा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला नोकऱ्या घालवणार, आपले जॉब जाणार. प्रत्यक्षात काही वस्तुस्थिती अशी घडली पण आहे की जिथे जॉब गेलेले आहेत, पण ही असं कायम राहणार आहे का? तर उत्तर त्याचं नाही असणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जसं जॉब घेऊन जाणार आहे तसं काही नवीन जॉब पण संधी उपलब्ध करून देणार आहेत. आणि या व्यतिरिक्त माझं असं वैयक्तिक मत आहे की ह्युमन ब्रेनला कधीही सबस्टिट्यूशन येणार नाही. कारण असं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जे काही निवाडे काढले जातील किंवा जे काही निष्कर्ष काढले जातील ते निष्कर्ष किंवा निवाडे बरोबर आहेत का नाही हे कोण ठरवणार? तर हे ठरवण्याचं जे सामर्थ्य आहे हे फक्त ह्युमन ब्रेन किंवा ह्युमन एजन्सीमध्ये आहे आणि म्हणून याला पर्याय, ह्युमन ब्रेनला पर्याय आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे फायनान्शियल लोकांनी या बाबतीत डिमोरलाइज होण्याचं काही कारण नाही आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक्सटेंडेड हँड असणार आहे, हेच या निमित्तानं मला आपल्याला सांगू इच्छितो.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे सर की शेअर मार्केट आणि बजेट ह्याचं कायम एक कोरिलेशन असतं.
बजेटमध्ये होणाऱ्या घोषणा किंवा कुठल्या सेक्टरमध्ये पैसा जातो याच्यावरनं शेअर मार्केटमधल्या कंपन्यांमध्ये बरेच चढउतार होत असतात आणि बऱ्याच वेळेला शेअर पडत असतात, सेन्सेक्स वर जात असतो, खाली येत असतो. यावेळेस मात्र तसं फारसं काही दिसलेलं नाही, जेवढं आम्हाला हे झालं तेवढं कळलं तेवढं, कारण की शेअर मार्केट तसा स्थिर राहिला. ह्याचा नेमका काय अर्थ काढायचा, बजेट आणि शेअर मार्केट स्थिर राहणं?
नाही, त्याच्या ह्याच्यात नॉर्मली कसं असतं, हे बजेट जर पूर्ण किंवा अंतरिम बजेट आहे असं जरी म्हटलं तरी प्रत्यक्षात काही बदल होणार नाहीत. अर्थव्यवस्था आहे तशीच चालू राहणार आहे, त्यामुळे त्याच्यात फारसा बदल होण्याची शक्यता माझ्या दृष्टीने तरी नव्हती. पण आता काही ठिकाणी काही शेअर कमी जास्त झाले, त्याची कारणं वैयक्तिक सब्जेक्टिव्ह असू शकतात. पण अर्थव्यवस्थेमध्ये आपण काही बदल करणार आहोत का, सुदृढता येण्याच्या दृष्टीने आपण काही बदल करणार आहोत का, या दृष्टीने जर पाहायचं झालं तर मला असं वाटतं की स्टॉक मार्केट किंवा शेअर मार्केटवर आपण प्रगतीच करतो आहोत, त्याच्यामध्ये आपली माघार कुठल्या परिस्थितीत नाही आहे. नुकतंच आपण हाँगकाँग बाजाराला सुद्धा मागं टाकलं आहे आणि over a period of time आपली जी काही कॅपिटल टोटल आउटले आहे याच्यामधला तो काही वर्षांनी आपण चांगल्या सुस्थितीत नक्कीच जाऊ, यामध्ये तरी मला काही दुमत आहे असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये.
धन्यवाद सर, तुम्ही या लाईव्हमध्ये सहभागी झालात आणि बजेटचा जो अर्थ आहे तो आमच्या प्रेक्षकांना सोप्या शब्दात समजून सांगायचा आपला प्रयत्न होता. तुम्ही जर का हा व्हिडिओ आमचा यूट्यूबवरती बघत असाल तर यूट्यूबचं चॅनल जे सकाळचं डिजिटल चॅनल आहे ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर का तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुकचं सकाळचं पेज जे आहे ते लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया इथे येत होत्या पण वेळोवेळी आम्हाला सगळ्या प्रतिक्रिया घेणं काही शक्य नाही झालं, पण आमच्याशी कनेक्टेड राहा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर द्यायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आत्ताचं लाईव्ह बघितलं त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.